छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे एकच बंधू होते, संभाजीराजे. हे दक्षिणेत कनकगिरीच्या वेढ्यात यांना अफजल खानाने दगा करून मारले होते. मग 6 मुलांपैकी फक्त शिवराय एकटेच जिजाऊ साहेबांना, 6 मुलांपैकी एक तर मोठे गेले वेढ्यात, बाकीचे 4 भाऊ भावंड दुर्दैवाने न होते, फक्त एकटे शिवराय होते. पण दक्षिणेत शहाजी राजांची वास्तव्य असल्यामुळे तिथंसुद्धा त्यांना एक पुत्र होता, व्यंकोजी राजे. मग व्यंकोजी राजांशी शिवरायांचा पत्रव्यवहार चालायचा. त्यांना शिवरायांना कळालं की व्यंकोजी राजांनी सर्व काम धंदे बंद करून एवढी त्यांच्याजवळ सैन्य आहे तरीसुद्धा पराक्रम न करता त्यांनी वैराग्य धरलेले आहे. मग त्याच्यामुळे महाराजांनी त्यांना एक पत्र पाठवलेलं आहे. ते पत्र मी तुम्हाला तोडकं मोडकं बोलून दाखवतो, माझा प्रयत्न करतो तसं तुम्हाला बोलून दाखवतो. हे पत्र 1678-79च्या दरम्यान त्यांनी लिहिलेलं आहे. <clears throat> स्त्रियासह चिरंजीव अखंडित लक्ष्मी अलंकृत राजश्री विराजित राजमान्य राजश्री महाराज व्यंकोजीराजे प्रति राजश्री शिवाजीराजे आशीर्वाद. येथील सोक्षमोक्ष जाणून स्वकीय कुशील लेखन करणे विशेष. कित्येक दिवस झाले रघुनाथ, कित्येक दिवस झाले तुमचे पत्र येत नाही, याकरिता समाधान वाटत नाही. सांप्रत राजश्री रघुनाथ पंती लिहिले की तुम्ही आपले ठाई उदास वृत्ती धरून पहिल्यासारखे आपले शरीर संरक्षण करत नाही, सणवार उत्सवात हेही करत नाही. सेना बहुत आहे परंतु उद्योग करून कार्यप्रयोजन करवावे हेही काही करत नाही. वैराग्य धरिले आहे. एखादे तीर्थाचे बसून कालक्रमणा करू अशा गोष्टी सांगता म्हणून विस्तारे लिहिले होते, तरी या गोष्टी आम्हास बहुत अपूर्व वाटल्या. म्हणजे दक्षिणेच्या खबरी रघुनाथ पंत म्हणून व्यक्ती होती, यांनी <clears throat> महाराजांना कळवलं होतं. कैलासवासी स्वामी कसे प्रसंग पडले ते निर्वाह करून यवनांची सेवा करून आपल्या पुरुषार्थ बाजी संवारून उत्कृष्ट करून घेतला, शेवट बरा निर्वाह केला, ते सर्व तुम्ही जाणता. त्यांच्या सहाय्यतेस त्यांच्या बुद्ध युक्ती सर्वही तुम्हास उपस्थित, त्यापासून शहाणे झाले आहात. त्या उपरी आम्ही जे जे प्रसंग पडले ते निर्वाह करून कोणे तऱ्हेने राज्य मिळवले हे तुम्ही जाणता व देखत आहात. <clears throat> असे असून तुम्हाला ऐसा कोणता प्रपंच पडला, ऐसे असून तुम्हाला कोणता प्रपंच, ऐसे असून तुम्हाला कोणता प्रसंग पडला जे इतक्यामध्ये आपल्या संसाराची कृतज्ञता मानून नुसते वैराग्य मनावरी आणून कार्यप्रयोजनाचा उद्योग सोडून लोकांहाती रिकामपणी द्रव्य खाऊन नाश करवणे व आपल्या शरीराची उपेक्षा करणे हे कोण शहाणपणा व कोणती नीती? आम्ही तुम्हास वडील मस्तकी असता चिंता कोण गोष्टीची आहे? या उपरी सहसा वैराग्य न धरिता मनातून विषण्णता कालक्रमा करीत जाणे, सणावर उत्साह पूर्ववत करीत जाऊन तुम्ही आपले शरीर संरक्षण बरे करीत जाणे, जमेतील सेवक लोकांना रिकामे न ठेवून कार्यप्रयोजनाचा उद्योग करून त्यापासून सेवा करून पुरुषार्थ व कीर्ती अर्जिणे. तुम्ही त्या प्रांते पुरुषार्थ करून संतोषरूप असलिया आम्हास समाधान व शल्य आहे की कनिष्ठ बंधू असे पुरुषार्थ आहेत. पुरुषार्थ व कीर्ती अर्जने रिकामे बसून लोकहाती नाजीज खाऊन काल व्यर्थ न गमावणे. कार्य प्रयोजनाचे दिवस हे आहेत. वैराग्य उतारवयीचे कराल ते हो थोडे. आज उद्योग करून आम्हासी तमाशे दाखविणे बहुत काय लिहिणे. तुम्ही सुज्ञ असा मोतप सुहृद मर्यादते विराजते. महाराज त्यांना म्हणतात की तुम्ही जे आता वैराग्य धरून बसले आहात ते तुम्ही म्हातारपणी करू शकता. आता तुम्ही पराक्रम करा, कीर्ती करा आणि त्याचे तमाशे आम्हाला दाखवा. महाराज म्हणतात आम्ही आहे, मी तुमचा वडील भाऊ आहे महाराष्ट्रात, मी तुमचा वडील भाऊ आहे, तुम्ही चिंता करायची काहीच गोष्ट नाही. ते काय झालं असेल ते विसरून जा आणि पराक्रम करा. तुमच्या पाठीशी हा छत्रपती शिवराय, म्हणजे मी म्हणतोय ते, हा शिवाजी तुमच्या पाठीशी आहे, तुमचा मोठा भाऊ आहे. हे स्मृती देणारं पत्र व्यंकोजी राजांना आलं तरी सुद्धा ते काही करू शकलं नाही. मी तोडकं मोडकं ते तुम्हाला वाचून दाखवलं. महाराजांना रायगडावर बसून सर्व भारतातल्या कानाकोपऱ्यातल्या गोष्टी कळत होत्या, म्हणून आपला भाऊ काय करतोय ह्या गोष्टी पण महाराजांना कळाली. म्हणून महाराजांनी हे पत्र व्यंकोजी राजांना लिहिलेले. किती त्या व्यंकोजी राजाचं भाग्य, त्यांना महाराज म्हणताय की आम्ही तुम्हास वडील मस्तकी असता चिंता कोण गोष्टीची आहे. हे वाक्य ज्याला लिहिले आणि ते पण शिवरायांनी लिहिले, तर किती तो माणसाला त्याला किती नशीबवान समजावा.